शिरूर शहरातील एका सोने चांदीच्या व्यापाऱ्याला 1 कोटी रुपये खंडणी मागणारा धमकीचा कॉल 4 दिवसांपूर्वी आला होता. तसेच पैसे न दिल्यास त्या व्यापाऱ्याला जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली होती. त्यामुळे सर्वच व्यापारी व व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. त्या अनुषंगाने शिरूर पोलिसांच्या वतीने गुरुवार दिनांक 7 जुलै 2022 रोजी सर्व व्यापाऱ्यांची बैठक घेऊन जर कुणाला अशा धमक्या येत असतील तर न घाबरता पोलिसांकडे तक्रार करण्याचे आवाहन शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांनी समस्त व्यापाऱ्यांना केले.
मागील 2-4 दिवसापूर्वी शिरूर शहरातील व्यापाऱ्याला धमकीचा फोन येऊन खंडणी मागण्याचा प्रकार घडलेला आहे. त्या अनुषंगाने आज शिरूर शहरातील सर्व व्यापाऱ्यांची बैठक शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीने घेण्यात आली. त्यामध्ये व्यापाऱ्यांच्यासोबत संवाद साधण्यात आला. व्यापाऱ्यांना त्यामध्ये आवाहन करण्यात आलं की जर अशा काही प्रकार कोणाच्या बाबतीत घडत असेल, कोणी परस्पर पैसे देऊन खंडणीला पाठबळ देऊ नये. या अनुषंगाने आज व्यापाऱ्यांशी चर्चा केली. काही तरुण कुठल्या तरी सिनेमामध्ये पाहून किंवा कुठल्या तरी ग्लॅमर या आधारे अशा पद्धतीचे कृत्य करत असतील कदाचित. फार मोठी कुठली गँग किंवा फार मोठं गँगस्टर आपल्या भागात आहे असा कुठला प्रकार नाही आहे. परंतु तरीसुद्धा काही तरुणाई पालकांचं दुर्लक्ष असल्यामुळे आणि हे सिनेमे वगैरे बघून मार्गाला गेलेली, त्या याच्यातून असा काही प्रकार घडू शकतो. त्या अनुषंगाने जो परवा धमकीचा फोन व्यापाऱ्याला आला, त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन स्तरावर आमचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार आणि पोलीस स्टेशन आम्ही ही बाब थोडीशी गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही आज शोध घेत आहोत त्या प्रकरणामागील सत्यासत्यता आणि त्यामागे जर कोणी आरोपी कोणी असतील तर त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. परंतु या माध्यमातून मी शिरूर शहरातील व्यापाऱ्यांना आवाहन करतो, जर असे काही प्रकार कोणासोबत घडत असतील, कोणी पैशासाठी कोणी ब्लॅकमेलिंग करत असेल, कुठल्या आपले वीक पॉईंट पकडून तुम्हाला टॉर्चर करत असेल, पैशासाठी त्रास देत असेल किंवा धमकीवजा आपल्याकडून पैसे उकळण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर बिलकुल या गोष्टींना कोणालाही भीक घालू नका. कोणालाही न घाबरता पोलीस स्टेशनला संपर्क साधा, वैयक्तिक आम्हाला येऊन सांगा. आमचा फोन नंबरसुद्धा आम्ही त्यांना दिलेला आहे. आम्ही सर्व स्तरावरती त्यांचा कुठलाही सर्व त्रास दूर करू आणि अशा ज्या प्रवृत्तीच आहेत त्या आपोआपच त्याला आळा बसेल. जर आपण त्यांना तक्रार केली नाही किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिली नाही तर या गोष्टी परत फोफावतील आणि जो तरुणाई आहे, जे यंगस्टर आहेत ते बिघडतील आणि पुन्हा पुन्हा अशा गोष्टी करत राहतील. त्यामुळे हे याच्यावरती आळा घालण्यासाठी असा घडलेला प्रकार आमच्या निदर्शनास आणून देणे ही व्यापाऱ्यांची आणि सर्व नागरिकांची देखील जबाबदारी आहे.
पोलीस अशा घटनांचा शोध लावतीलच याबाबतचे आश्वासन उपस्थितांना त्यांनी दिले. या बैठकीत अनेक व्यापाऱ्यांनी आपापली मते मांडली. तसेच या बैठकीमुळे जरा धीर मिळाल्याचे हे मत व्यक्त केले.
आज शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी व्यापाऱ्यांची सगळ्यांची बैठक घेतली, तर आपलं काय मत याच्यावरती?
जे काही प्रकार आत्ता 2 दिवसाआधी घडला, व्यापाऱ्यांवर जो खंडणीची मागणी झाली त्या संदर्भात योग्य पावले उचलत राऊत साहेबांनी आणि व्यापारी संघटनेने मिळून आज जी मीटिंग अरेंज केली ती फार महत्त्वाची होती. याच्यामध्ये प्रत्येक व्यापाऱ्यांना मोटिवेशनल असा विषय घेण्यात आला की कुणी याच्यात घाबरून न जाता समोर यावं आणि समोर येऊन पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार द्यावी, जेणेकरून करणाऱ्यांना त्यांचं पाठबळ वाढणार नाही आणि यामध्ये ज्या पण व्यापारी बांधवांवर कधी भविष्यात असा अन्याय होईल त्यावेळेस शिरूर शहरातील सर्व व्यापारी संघटना त्याच्या मागं संपूर्ण ताकदीनिशी उभे राहतील अशी ग्वाही पण या ठिकाणी आज मिटिंगमध्ये देण्यात आली. आणि पोलीस स्टेशनमधून सुद्धा राऊत साहेबांकडून योग्य मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यांच्याकडूनही व्यापाऱ्यांना पूर्ण सहकार्य मिळेल हे आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं. आणि त्याच्यातून एक समन्वय समिती निर्माण करावी आणि त्याच्यातून व्यापारी आणि पोलीस बांधव याच्यातील समन्वय आणि बाजारपेठेतील जी काही नियंत्रण व्यवस्थित राहिलं पाहिजे या हिशोबाने पुढील पावलं उचलण्याचं असं ठरवण्यात आलं. पेट्रोलिंग आणि ज्या ज्या ठिकाणी पार्किंग आहेत, P1 P2 करायचं असेल किंवा कॅमेरे बसवण्याचा विषय असेल, मग तो नगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा पोलीस स्टेशनच्या कार्यान्वित तो चालणार असेल तर त्या ठिकाणी आपण आणि गावातील जो रस्ता आहे तो सुस्थितीत व्यवस्थित जो अपूर्ण आहे तो करावा, म्हणजे जेणेकरून त्याच्यातलं ट्रॅव्हलिंग हे सुस्थितीत होईल. आणि ज्या काही गल्ल्या आहेत त्या काही ठिकाणी एकतर्फी करण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा झाली आणि त्याच्यातून 100% मार्ग निघेल असं मला वाटतं.